तुझ्या कीर्तनात न्हालो आणि मानसात आलो. हरी नामाचा गजर केला मला मी गावलो. जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ, मन चिपळ्यानी टाळ.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळी वॉकिंगसाठी भंडारा डोंगरावर जाता येत नव्हतं म्हणून आम्ही देवगावमध्ये चालत गेलो. वारकरी लोक आलेत देवगावमध्ये. उद्या पालखी निघणार आहे. आज प्रस्थान आहे. देवगावमध्ये मामाच्या वाड्यामध्ये पालखीचं प्रस्थान असते आज. आता.
हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही? सर्व ठीक आहात का? ओके, ठीक आहे. काय होतं, दररोज मी सकाळी भंडारा डोंगरावर वॉकिंगला जायचो सकाळी सकाळी, परंतु आज पालखी सोहळा असल्यामुळं तिकडं पोलीस लोकांनी सर्व बॅरिगेट्स वगैरे लावले आहेत जिथे ते, त्याच्यामध्ये जाणं पॉसिबल झालेलं नाही. मग आज मी रात्री असा प्लॅनिंग केला होता की रात्री जसं तर वारकऱ्यांना पंढरपूरचं वेड लागलेलं असते, कधी पोहोचू कधी नाही, तसं मला सकाळी रात्री वेड लागलं की बाबा मंदिरात जायचं सकाळी सकाळी तुकाराम महाराजांच्या. आणि त्या मंदिरात गेल्यानंतर असे वार वारकऱ्यांना बघून असं वाटतं की खरोखरच तुकाराम महाराजांचं खूप भरपूर मोठं असं एक योगदान म्हणावं लागेल की इतके वारकरी आज हजारो भाविक तिथं येतात देवगावमध्ये. आणि ते बघताना तुम्ही नक्कीच एक दिवस देवगावमध्ये या असं पा पालखीला वगैरे एकदा अवश्य भेट द्या. बघा तुम्हाला कसं एक फिलिंग एक वेगळंच होतं त्याच्यामध्ये. जे ते माणूस आले त्यानंतर तुम्हाला कळेल. जसं त्यांना आता पंढरपूरची ओढ लागली तशी मलासुद्धा एक मंदिरामध्ये जायची ओढ लागली होती. रात्री झोप पण नाही आली. रात्री सकाळी उठून सहा वाजता मी मंदिरामध्ये जाताच हे व्हिडिओ थोडासा तुम्हाला बनवला आहे. हे तुकाराम महाराजाचं वैकुंठ गमनस्थान आहे. आणि त्याच्या पुढं गेलं की जिथं काहीच मीटरच्या अंतरावर श्री संत तुकाराम महाराज यांचे मेन मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला तुकाराम महाराज यांच्या मामाचा वाडा आहे. मग असं मित्रांनो, किती खूप पाऊस येतो तरी पण वारकरी थांबायला तयार नाही. इतके वारकरी त्यांच्या नादामध्ये भंग झालेले आहेत. इतका पाऊस, इतका वारा, झोपायला कधी कधी त्यांना वेळेवर काही नसतं तरी पण ते फुटपाथला झोपून कुणाच्या टेम्पोमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये इतकी परेशानी करून देखील त्यांना फक्त एकच त्यांच्या मनाचं ध्येय असतं की पंढरपूरला जायचं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. हे असे वारकऱ्यांचं. आणि ह्याच्या बाजूला अशी एक इंद्रायणी नदी आहे. हीच ती इंद्रायणी इंद्रायणी नदी. काय ती नदी, काय ते वारकरी, सगळं एकदम ओकेमध्ये आहे साहेब.
पावसाळ्याला सुरुवात होताच विठुरायांची भक्तांना ओढ लागली ती पंढरी पांडुरंग भेटीची. अशाच तमाम ज्या क्षणाची गेल्या वर्षभरापासून वारकरी वाट पाहत होते तो मंगल क्षण म्हणजे आज आलाय. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज देहूतून दुपारी प्रस्थान होणार आहे आणि याच सोहळ्याची लगबग सध्या देहूत पाहायला मिळत आहे. फुल गर्दी, फुल वारकरी, विविध नेते मंडळी या प्रस्थान सोहळ्यात देहूत दाखल होणार आहेत. सध्या इंद्रायणी काठावर वारकऱ्यांची मांदियाळी पाहायला मिळते. आपल्या भारताचे मुख्यमंत्री देवेंद्र सर फडणवीस हे देखील इथे विठुरायाच्या दर्शनासाठी दर्शनासाठी आलेले आहेत. हा ही ती इंद्रायणी इंद्रायणी नदी. हे सगळे वारकरी. हे प्राचीनकालीन मंदिर आहे माऊली, खूप जुनं मंदिर आहे. असेच पलीकडं येलवाडी म्हणून एक गाव आहे. तुकाराम महाराज ज्यांच्या गाडे गाडे त्यांचं आडनाव, त्यांच्या बहिणीचं गाव आहे ते. तर खरंच म्हणजे तुम्ही एकदा देहूला येऊनच बघा. मला तरी वाटतं तुम्ही यायला पाहिजे. आणि असं अक्षरशः देहूमध्ये आले तुम्ही, फिरायला जरी आले वारीच्या टायमाला तरी चालेल. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, हे तुमच्या कानावर आज जेव्हा पडल त्यावेळेस अक्षरशः माणसाला माणसाच्या अंगावर काटा येतो. तर खरोखर तुकाराम महाराजांचं जे सांगावं तेवढं कौतुक कमीच आहे. आज त्यांनी किती केलं, किती लोक गोळा केलेत, किती लोकांचे प त्यांच्यावर आज ही अशी श्रद्धा तुकाराम महाराज सर्व भाविकांची आहे. आमच्या गावा आम्ही जातो, आमच्या गावा आमचा राम राम घ्या, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. पांडुरंग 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 रंग पांडुरंग पांडुरंग. आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिलिया, भाग्य गेला सीन गेला अवघा झाला आनंद. प्रेमरसे बैसली मिठी आवडी लाखी मुखासी, तुका म्हणे तुका म्हणे आम्हा जागे विठ्ठला देगे खरे माप. पंढरी माझे गोड माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती सांगू काय. माझी बहीण चंद्रभागा करेसी पापभंगा, एका जनार्दनी शरण करो माहेरची आठवण.
कसं निघन खड्ड्यातून? खड्डे सगळे
निघू शकतो ना वाहत्या पाणी.
वाहते पाणी. तिथं आंघोळ्या करतात बघ प्रजा. आता जायचं तिकडून. रात्रीला छान दिसत असं ना हे लाइटिंग, ते रात्रीच यायला पाहिजे. संध्याकाळी पालखीचं दर्शन घ्यायला आल्यावर आपण इकडून येऊ. चला, कोण कोण जायचं आपल्याला?
आता इकडूनच जाईन काय? ए लागेल लोकांना इकडे पाऊस नाही, पाऊस नाही ना
छत्री उघडला, गाड्या बघ प्रजा.
लागत लोक. हो का बाबा?
कॅमेरा सुरू केला, बॅटरी सुरू राहते वाटतं त्याची. कॅमेरा सुरू केला राहते सुरू. पैसेच नाही आणले ना काय. एक रुपये दोन रुपये सुट्टे नाही, सुट्टे नाहीत बा. लाव रे लाव, सुट्टे देत आहे तिला.
ही तुझी भावना, देव कोठे आहे सांगाना. आषाढी कार्तिक एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. गंध केशरी कपाळी टिळा, भजन करते वेळोवेळा. तुकारामांनी अभंग लिहिले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले.
आपल्या इथलचेच पोरं सगळे गंध लावणार. ते कसे लावायचे ते पहिले.
पण बॉर्डर आली पाहिजे.
खाली काय बनवावं लागलं तिथं?
हत्ती बघ कसे बनले साईडने फुलाचे.
फुलाच्या हाती बनवलं.
ए, चला आपण सामान्य घेऊन जाऊ आता.
ते संसद लोक त्यांना सावधान राहा.
हा.
चला. पाण्याचं आहे का?
हा, ठीक आहे, चोवीस तास.
आणि पाणी कुठं टाकतात मग?
टाकी भरून ठेवते. कम.